अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 20 ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे जीवन जगताना काही पथ्ये सांभाळावी लागतात. माणसाला मनुष्य देह मिळाला इतर योनीपेक्षा वेगळे जगावे म्हणूनच. त्याला बुद्धीही जास्त दिलेली आहे. पशुमध्ये आणि आपल्यामध्ये काही फरक आहे. आहार, निद्रा, भय, मैथुन हे जसे आपण पाहतो की हे जसे पशूंच्यात आहे तसे मानवातही आहे. म्हणून तेवढेच करून राहायचे काय? खाणे, झोपणे, भीती, प्रजनन, मानवामध्ये व इतर योनीमध्ये मग फरक काय राहिला? नरदेह तुला एक पदवी दिलेली आहे. पदवी म्हणजे काय? डॉक्टर, शिक्षक ही एक पदवी आहे. त्यांच्या बायका डॉक्टरीन, शिक्षिका ही दुसरी पदवी आहे. भले त्या शाळेत गेलं नाहीत तरी त्या पदव्या आपोआप त्यांना मिळतात. डॉक्टरची बायको म्हणून डॉक्टरीन होते, शिक्षकाची बायको म्हणून शिक्षिका होते. तसे आपण माणूस म्हणून पदवी बाळगून आपल्यातील माणूस पण हरवू देता कामा नये. नाहीतर मग आपल्याला सुद्धा मिळालेली माणूस ही पदवी आपण का बाळगतो? आपल्याला शिंगे शेपटी नाही म्हणून का काय? उद्या माझे कसे होणार, कालची चिंता अजून आहे, असा जर विचार करत गेला तर जगण्यातील सारा आनंद हिरावून जाईल. म्हणून उद्याचा आणि कालचा विचार न करता मिळालेला क्षण आनंदात आणि नामात घालवावा, तर आपण माणूस ही पदवी मिळाली म्हणून धन्य झालो. जगायचे कसे ज्याचे त्याने ठरवावे. नियम नीती माणुसकी सांभाळून जगावे. नीतिमत्तेला अनुसरून आपणच आपली आचारसंहिता ठरवावी. पहिली गोष्ट, आपल्याबरोबर काय येणार आहे याचा विचार करावा. इथून आपल्याला काहीही नेता येणार नाही तरी त्या गोष्टीचा आपण आटापिटा करतो, ही चूक आहे. हे समजूनही आपण पुन्हा तसेच वागतो. आयुष्यभर पै पै कष्ट करून जमवलेले धन दुसऱ्याची धन होणार आहे.
मात्र मी जर तन मन धन ईश्वर चरणी अर्पण केले तर ते मात्र माझ्याबरोबर येणार आहे. माझ्या संसाराला किती लागते? मी महिन्याला 30,000 कमावतो. दोघांच्यासाठी 20,000 रुपये खर्च येतो. राहिलेले 10,000 मी ज्या वेळेला गरजू लोकांच्या कार्यासाठी वापरेन त्यावेळी आपल्यातील हरवलेले माणूसपण पुन्हा जागे होईल व परत येईल. ते आपल्याबरोबर येणार आहे. म्हणजे मी हा कुणावर उपकार करत नाही, मला ते देवाने त्याच्यासाठी दिलेले आहेत, ते माझे कर्तव्य आहे. यात तू वेगळे काही करत नाही, ही जाणीव सुद्धा मनाला ठेवणे गरजेचे आहे. तर मूळ विषय तुझ्या बरोबर काय येणार आहे याचा विचार कर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.